हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 10वी आणि 12वीचे जो बोर्ड एक्झाम होणार आहे, या बोर्ड एक्झाममध्ये जो तुम्ही आकृती तुम्हाला जो बनवणार, तुम्ही आकृती तुम्हाला जे बनवणार आहे, तुम्ही जो आकृती तुम्ही तुम्हाला बनवणार आहे, तो तुम्ही आकृती कसा तुम्ही बनवून शकतो. तो तुम्हाला पेनचे वापर करण्याचे आहे की तुम्हाला पेन्सिलचे वापर करण्याचे आहे, तो तुम्ही या व्हिडिओला शेवटीपर्यंत बघू शकतो. तो तुम्हाला मी असं वाटते सांगते की जे दहावी पहिला दहावीचे जो क्लासचे जे स्टुडंट आहे, मी याला सांगते की दहावीमध्ये 6 सब्जेक्ट आहे. 6 सब्जेक्टमध्ये तुम्हाला जो लँग्वेजचे सब्जेक्ट आहे, लँग्वेजचे सब्जेक्टमध्ये कृती काढण्यासाठी तुम्हाला जे हे पेनचे वापर करण्या पाहिजे. कशासाठी पेनचे अगर तुम्ही वापर केला तो चांगले दिसते. तुम्ही तुमचे मन आहे तर तुम्ही जे आहे पेन्सिलचे वापर करू शकता. असा काही असा फिक कंपल्सरी नाही आहे की तुम्ही पेन्सिलचे वापर नाही करू शकता, असा काही प्रॉब्लेम नाही. आणि जे सायन्सचे आहे, सायन्समध्ये तुम्ही डायग्राम आणि आकृती काढण्यासाठी तुम्ही पेन्सिलचे वापर करा. कशासाठी सायन्समध्ये डायग्राम येत आहे आणि डायग्राम असा काही चूक झाला तर तुम्ही पेनचे जे आहे तुम्ही रफ नाही करू शकतो. यासाठी तुम्ही सायन्समध्ये तुम्ही पेन्सिलचे वापर करा. आणि मॅथमध्ये तुम्ही पेनचे वापर करू शकते, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही पेनचे वापर नको करा आणि तुम्ही पेन्सिलचे वापर करा. सायन्स आणि मॅथमध्ये तुम्ही पेन्सिलचे वापर करा. आणि जे आहे हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स आणि जे आहे जिओग्राफी, यामध्ये तुम्हाला जे आहे तुम्ही तुमचे विचार आहे, तुम्ही तुम्हाला काय वापरता, तुम्ही पेन्सिल वापर शकतो, नाहीतर तुम्ही जे आहे पेनचे वापर करू शकता. पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही जे आहे हिस्ट्री आणि जिओग्राफीमध्ये पेनचे वापर करू शकतो आकृती काढण्यासाठी. तर हे जे आहे डायग्राम बनवण्यासाठी तुम्ही लँग्वेजमध्ये तुम्ही जे आहे पेन्सिलचे वापर करा आणि सायन्स आणि पेन्सिलचे वापर करू शकतो, नाहीतर तुम्ही पेनचे वापर करू शकतो. तुमचे हे शेवटचे डिसिजन आहे. आणि जो मॅथ्स आणि सायन्समध्ये तुम्ही पेन्सिलचे वापर करा आणि हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्समध्ये पेनचे वापर करा. आणि तुम्हाला काही तुमचे शेवटचे आहे, काही शेवटचे तुमचे विचार आहे तर तुम्ही असा करू शकतो. मी तुम्हाला असा आयडिया दिला की तुम्हाला काय करायचं आहे. तर ओके फ्रेंड, या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. Okay friend, bye.